अशी मऊ मोकळी सुटसुटीत आणि लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी खायला सर्वांनाच खूप आवडते. उपवास कोणताही असो, उपवासासाठी काय बनवायचं तर सर्वात अगोदर आठवते ती साबुदाणा खिचडी. तर पहा, अशी मऊ मोकळी सुटसुटीत आणि लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे नव्याने स्वयंपाक शिकत आहेत त्यांच्यासाठी ही खास रेसिपी. तर साबुदाणा खिचडी अगदी मऊ मोकळी आणि सुटसुटीत होण्यासाठी इथे मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. तर साबुदाणा भिजवताना एक खास पदार्थ घातला की ही साबुदाणा खिचडी अगदी मोकळी आणि मऊ देखील होते आणि थंड झाल्यानंतर देखील ती तशीच राहते आणि खायला देखील ती तितकीच चविष्ट लागते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये एका मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी साबुदाणा घेतला आहे. आता यामध्ये पाणी ओतून अशा प्रकारे हाताने चोळून हा साबुदाणा दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता इथे मी एक वेळा हा साबुदाणा हाताने चोळून व्यवस्थित धुवून घेतला आहे आणि त्यातील पाणी देखील काढून टाकले आहे. तर पुन्हा एकदा या साबुदाण्यामध्ये मी आणखी पाणी ओतून हाताने अशा प्रकारे चोळून धुवून घेत आहे. आता यातील पाणी देखील पूर्णपणे काढून टाकले आहे. तर आता यामध्ये आणखी थोडेसे पाणी ओतायचे आहे. साबुदाणा भिजवण्यासाठी आपल्याला अगदीच कमी किंवा अगदी जास्त प्रमाणात पाणी ओतायचे नाही, तर अगदी या साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे भिजून वरती अर्धा इंच पाणी राहील इतके आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आहे. म्हणजे साबुदाणा खिचडी अगदी मऊ तर होतेच, शिवाय ती मोकळी आणि सुटसुटीत राहते, ती अजिबात चिकट होत नाही. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता साबुदाणा पाण्यामध्ये भिजवून वरती अर्धा इंच इतके पाणी राहिलेले आहे. तर आता यामध्ये आपण एक खास जिन्नस घालणार आहोत, ज्यामुळे ही साबुदाणा खिचडी अगदी मोकळी होते आणि चविष्ट देखील होते. शिवाय ही साबुदाणा खिचडी अगदी थंड झाल्यानंतर देखील मऊ राहते. तर तो खास पदार्थ म्हणजे दूध. तर इथे मी या भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये दोन चमचे इतके दूध घालत आहे. यामुळे ही साबुदाणा खिचडी चविष्ट होते, मऊ मोकळी आणि लुसलुशीत राहते. तर पहा, अशा प्रकारे इथे दोन चमचे दूध घातल्यानंतर ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही देखील ही ट्रिक नक्की वापरून पहा. तर आता हे दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि यावर झाकण ठेवून सात ते आठ तासासाठी बाजूला ठेवून देऊया किंवा रात्रभरासाठी हा साबुदाणा भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. तर पाहू शकता हा साबुदाणा आता छान भिजलेला आहे. तर इथे मी हा साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी हा साबुदाणा उघडून पाहते आहे. तर पहा, अगदी मोत्याप्रमाणे हा साबुदाणा पांढरा शुभ्र दिसत आहे आणि अगदी मोकळा सळसळीत भिजलेला आहे. तो अजिबात चिकट झालेला नाही, कारण आपण इथे मोजक्या प्रमाणात यामध्ये पाणी घातले होते. तर आता लगेचच इथे आपल्याला या भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा साखर, साधारण एक चमचा लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. यामुळे ही साबुदाणा खिचडी चविष्ट तर होतेच, शिवाय अगदी मोकळी सळसळीत राहण्यास मदत होते. तर तर लगेचच यामध्ये एका मध्यम आकाराच्या वाटीने अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा थोड्या मोठ्या आकारात वाटलेला कूट घालायचा आहे. तो अगदी इथे मी बारीक वाटून घेतलेला नाही, तर थोडासा ओबडधोबडच असा ठेवलेला आहे. तर आता हे सर्व साहित्य अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थित साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. यामुळे साबुदाणा खिचडी अगदी चविष्ट होते. तुम्ही एकदा या पद्धतीने साबुदाणा खिचडी नक्की बनवून पहा. तर आता हा साबुदाणा जो आहे तो बाजूला ठेवून देऊया आणि इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेऊन ते अशा प्रकारे बारीक काप करून घेतले आहेत आणि पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत. यामुळे या बटाट्यातील स्टार्च कमी होतो आणि बटाटा हा तेलामध्ये घालताना परतताना तो अजिबात चिकट होत नाही आणि आपली साबुदाणा खिचडी देखील चिकट होत नाही. तर एकदा तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून पहा. आता या बटाट्याच्या फोडी एका चाळणीवर काढून घ्याव्यात, म्हणजे यातील पाणी पूर्णपणे नितळते आणि हा बटाटा तेलामध्ये लगेचच परतला जातो. तर आता पाच मिनिटे हे असेच ठेवून द्यायचे आहे. पाच मिनिटानंतर आता ह्या बटाट्यातील पाणी आहे ते थोडेसे सुकलेले तुम्हाला दिसेल. तर आता एक कढईमध्ये मी दोन चमचे इतके तेल घातले आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा जिरे घालावेत. जिरे छान फुलले की यामध्ये मूठभर किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत. तीन चार हिरव्या मिरच्याचे मोठ्या आकारात काप करून घालावेत, म्हणजे ते खायला देखील अगदी छान लागतात. तर आता हे सर्व साहित्य तेलामध्ये हलकेच परतून घ्यावे. अगदी मंद आचेवर आपल्याला हे चांगले परतून घ्यायचे आहे. तर इथे मी या तेलामध्ये थोडेसे मीठ घालत आहे. यामुळे या शेंगदाण्याला आणि मिरचीच्या कापांमध्ये हे मीठ लागले जाते आणि खाताना देखील मिरची चविष्ट लागते. आता या शेंगदाण्याला हलकासा सोनेरी रंग आला की यामध्ये लगेचच कापून घेतलेल्या बटाट्याच्या ज्या फोडी आहेत त्या घालाव्यात. आता हा बटाटा देखील आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर चांगला परतून घ्यायचा आहे. बटाट्याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आणि तो चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मिनिटभर हा बटाटा चांगला परतून घेतला. नंतर यावर झाकण ठेवून दोन मिनिटे मंद आचेवर चांगले वाफवून घेतले, म्हणजे बटाटा हा पटकन मऊ होतो. तर नंतर यावरील झाकण काढून पुन्हा इथे मी कलत्याने हा बटाटा व्यवस्थित परतून घेत आहे. नंतर यावर मी आणखी एकदा झाकण ठेवून हा बटाटा मध्यम आचेवर वाफवून घेत आहे. तर अशा प्रकारे दोन तीन वेळा हा बटाटा अशा प्रकारे झाकण ठेवून परतून घ्यायचा आहे. तर कलत्याने इथे मी पुन्हा एकदा हा बटाटा व्यवस्थित हलवून घेत आहे. तर अगदी तीन ते चार मिनिटात हा बटाटा चांगला परतला जातो आणि याला हलकासा सोनेरी रंग येऊ लागला की समजावे हा बटाटा आता चांगला परतला गेला आहे आणि मऊ देखील झालेला आहे. तर कलत्याने इथे मी बटाट्याची एक फोड अशा प्रकारे कापून पाहते आहे, तर ती सहजपणे दाबली गेली, म्हणजे बटाटा हा चांगला मऊ झालेला आहे. तर या स्टेजला आपल्याला यामध्ये आपल्या आवडीनुसार किंवा चवीनुसार हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे आणि तो देखील तेलामध्ये एक मिनिटभर चांगला परतवून घ्यायचा, म्हणजे तो ठेचा देखील चांगला परतला जातो आणि साबुदाणा खिचडी चविष्ट होते. आता इथे एक मिनिटभर मी मध्यम आचेवर हा ठेचा घातल्यानंतर चांगले परतून घेत आहे. तर पहा, हा ठेचा देखील आता चांगला परतला गेला आहे. यामुळेच आपल्या साबुदाणा खिचडीला अगदी छान अशी चव येते. तर आता ठेचा देखील हा तेलामध्ये चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण जो मीठ आणि कूट घालून जो साबुदाणा मिक्स करून ठेवला होता तो सर्व साबुदाणा या फोडणीमध्ये घालायचा आहे आणि कलत्याने अशा प्रकारे हा साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता हा साबुदाणा मी एक मिनिटभर अशा प्रकारे कलत्याने व्यवस्थित हलवून घेत आहे, म्हणजे यामध्ये घातलेले जे तिखट, मीठ, कूट, साखर जे साहित्य आहे ते व्यवस्थित या साबुदाण्याला लागले जाते. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन मिनिटे वाफवून घ्यावे. दोन मिनिटानंतर यावरील झाकण काढावे आणि इथे तुम्ही पाहू शकता ही साबुदाणा खिचडी छान अशी वाफवली गेलेली आहे. तर पुन्हा एकदा इथे मी कलत्याने ही व्यवस्थित हलवून घेत आहे, जेणेकरून फोडणीमध्ये घातलेले सर्व साहित्य आणि साबुदाण्यामध्ये घातलेले साहित्य चांगले एकजीव होईल आणि ही साबुदाणा खिचडी अगदी मोकळी सुटसुटीत देखील राहील. आणि ही साबुदाणा खिचडी चांगली वाफवली गेली की ती पचायला हलकी होते. तर पुन्हा एकदा मी यावर झाकण ठेवून दोन मिनिटे मंद आचेवर पुन्हा एकदा वाफवून घेत आहे. तर आता दोन मिनिटानंतर यावरील झाकण काढून पाहावे आणि पहा, आता या साबुदाणा खिचडीला छान अशी वाफ देखील निघालेली आहे. कलत्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. पहा, अगदी मोकळी मऊ सुटसुटीत अशी साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हा साबुदाणा तुम्हाला हलकासा पारदर्शक झालेला दिसत असेल. तर अशा प्रकारे हा साबुदाणा चांगला पारदर्शक दिसू लागला की साबुदाणा खिचडी छान अशी वाफरली गेली आहे असे समजावे. तर आता हा साबुदाणा एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊ मोकळी सुटसुटीत लुसलुशीत अशी ही साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. तर अशा या मऊ मोकळ्या गरमागरम साबुदाणा खिचडीसोबत ताजे गोड घट्ट दही असेल तर उत्तमच. तर अजिबात आंबट न होणारे गोड दही किंवा घट्ट दही कसे बनवायचे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूया. तोपर्यंत जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.